फ्रेंड्स, मी श्वेता माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये करते तुमचं खूप सारं स्वागत. तर कसे आहात तुम्ही? आशा करते की खूप छान असताल आणि तुमचा आजचा दिवससुद्धा खूप छान गेलेला असेल. तर आज आहे गुरुवार आणि आता झालेले आहे संध्याकाळ. तर मला करायचं आहे संध्याकाळचा स्वयंपाक. तर उद्या शुक्रवारी स्वराची trip जाणार आहे शिवनेरी आणि ओझर इथे. तर उद्याच्या स्वराच्या trip साठी मी काय काय तयारी केलेली आहे ते तर तुम्हाला दाखवणारच आहे. तर त्यानंतर मला स्वयंपाकसुद्धा करायचा आहे. तर आज संध्याकाळच्या स्वयंपाकामध्ये लाईटलीच बेत असणार आहे. तर आज करायची आहे भेंडीची भाजी, चपाती आणि मुगाची डाळ टाकून दाल खिचडी बनवतो ती. तर शौर्यासाठी साधी दाल खिचडी मी दुपारीच बनवली होती, तर ती त्याच्यासाठी आहे. तुझी पतंग दाखव ना बाबू.
पतंग बघा.
हां, आमची शौर्याला पतंग आणली आणि आमच्या शौर्याचे दात कुठे गेले बाळा? तुझे दात नाहीये, कुठे गेले दात तुझे?
नाही. भात खायला नाही दात.
हा, आमच्या शौर्याला भात खायला दात नाहीये, है ना बाबू?
हा.
तर आमच्या शौर्याला रोज 2 ते 3 पतंग आणावे लागतात आणि तो रोज फाडतो, है ना बाबू? तर माझ्या चॅनलवर कोण नवीन असेल तर त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच शेजारील असलेल्या बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला मी टाकलेल्या व्हिडिओची नोटिफिकेशन मिळेल. तर चला मग मी तुम्हाला आता दाखव उद्याच्या trip साठी काय काय तयारी केलेली आहे ते. स्वरा यांच्या उद्या trip साठी त्यांना स्कूलचाच पेटीचा युनिफॉर्म घालायला लावलेला आहे. तर मी हा सकाळीच वॉश करून ठेवला आहे, तर त्याला आता प्रेस करायचं आहे. त्यानंतर जर्किंग आणि एक टोपी सांगितलेली आहे, कारण किल्ला वगैरे चढताना ऊन असेल त्याच्यामुळे एक टोपी घ्यायला लावलेली आहे. त्यानंतर हे आयडेंटिटी कार्ड त्यांना दिलेलं आहे आणि सोबत थोडासा कोरडा खाऊ सांगितलेला आहे. आणि त्यांना दुपारचं आणि संध्याकाळचं जेवण स्कूलतर्फेच आहे. तर थोडंसं तिला लाईटली तिच्या पप्पांनी खाऊ आणलेला आहे. आणि मी सुद्धा घरामध्ये फरसाण आणि मुरमुरे होते तर थोडीशी भेळसुद्धा तिला देणार आहे उद्या. तर ज्यांना प्रवासामध्ये उलटीचा त्रास होतो त्यांना गोळ्यासुद्धा आणायला लावलेल्या आहेत. तर उद्या मी स्वराला घरूनच गोळी खाऊन पाठवणार आहे. तर आपण पण लहान होतो तेव्हा आपल्याला सुद्धा खूप एक्साइटमेंट असायची सहल असली की. आम्हाला तर रात्रभर काही झोपच येत नसायची आणि प्रत्येकाला तोच अनुभव येतो. तर मग आता मला स्वयंपाक वगैरे करून घ्यायचा आहे आणि आज लवकरच झोपायचं आहे, कारण सकाळी उद्या 5ला तर उठावंच लागणार आहे. स्वराचं स्कूल इथून 15 ते 20 मिनिटाच्या अंतरावर आहे. तर आम्हाला 5:45ला तरी घरातून निघावं लागणार आहे. तर चला तर मग स्वराला कोणता कोणता खाऊ आणलेला आहे ते तुम्हाला मी दाखवते.
तर स्वराला मी ही सॅक देणार आहे, कारण तिला जास्त काही सामान न्यायचं नाही आहे. तिच्या पप्पांनी तिच्यासाठी आणलेला आहे पोळ्याचा चिवडा, त्यानंतर ऑनियन चिप्स, त्यानंतर हे बिस्किटचे पुडे आणलेले आहेत, त्यानंतर ह्या ऑरेंजच्या गोळ्या, त्यानंतर हे दूध आहे, चॉकलेट दूध, थोडेसे कॅडबरी आणलेत आणि हा आलेपाक. असं थोडंसं लाईटली खाऊ तिला देणार आहे. आणि सकाळी नाश्त्यासाठी काहीतरी लाईटली द्यायला सांगितलेलं आहे. आणि तिला सकाळी ब्रेड वगैरे देणार आहे जाम लावून. पराठे देणार होते पण तिला नाही खायचे. तर स्वराला नाश्त्यासाठी ब्रेड आणि जाम देणार आहे. तर अशा प्रकारे आमची थोडक्यात तयारी झालेली आहे. तर चला मग मी आता स्वयंपाक वगैरे करून घेते. तर मी आता किचनमध्ये आलेले आहे आणि मला करायचं आहे संध्याकाळचा स्वयंपाक. तर आज संध्याकाळच्या स्वयंपाकामध्ये असणार आहे भेंडीची भाजी, चपाती आणि दाल खिचडी बनवणार आहे. तर स्वराला उद्या सकाळी जायचं आहे, त्याच्यामुळे तिला मी अंडा पराठा बनवून दिलेला आहे. तर ते खाऊन ती लवकरच झोपलेली आहे. उद्या सकाळी 6 वाजता तिला स्कूलमध्ये सोडवायचं आहे. त्याच्या आधीच आम्हाला सकाळी इथून निघावं लागेल. तर trip म्हणलं की प्रत्येक आईची धावपळ असतेच. आणि आपण लहान होतो तेव्हा आपला ठरलेला मेनू असायचा, पिवळा बटाटा पुरी, श्रीखंड किंवा मग वाटाणा भात. तसंच त्या ऑरेंजच्या गोळ्या तर सुद्धा पहिल्यापासून म्हणजे फेमसच आहे, संत्रा गोळ्या. तर सहलीबद्दलच्या सूचना सुद्धा सकाळीच टीचरांनी दिलेल्या आहेत. तर उद्या सकाळी आम्ही स्वराला 5:45 सोडवायला जाणार आहे तिच्या स्कूलमध्ये. पीठ वगैरे मी मगाशीच मळून ठेवलेलं आहे. आता भेंडीची भाजी एकीकडे टाकणार आहे आणि दुसरीकडे खिचडी भात बनवायचा आहे. खिचडी भात हा गरमागरमच छान लागतो. तर आज पुण्यामध्ये खूप जास्त थंडी वाजते.
तर इथं माझी भेंडी चिरून झालेली आहे. आता मी पटकन इथं भेंडीची भाजी टाकते. त्यानंतर दाल खिचडीचा भात बनवायचा आहे, त्याची तयारी करून घेते. ते सगळं बनवते आणि नंतर तुम्हाला दाखवते. तर माझा स्वयंपाक झालेला आहे. तर इथं झालेल्या आहे चपात्या, त्यानंतर भेंडीची भाजी, शौर्यसाठी दाल खिचडी आणि आमच्यासाठी तिखट दाल खिचडी.
चावी आहे गाडीची एक दुसरी.
तर फायनली माझा स्वयंपाक झालेला आहे आणि आम्ही करणार आहे आता जेवण. तर या सगळ्यांनी जेवायला. तर आत्ताच आमचं जेवण वगैरे झालेलं आहे आणि मी स्वराची बॅग भरतीये. तर सकाळी लवकर जायचं आहे, त्याच्यामुळे आत्ताच तयारी करून ठेवतीये. तर इथं तिला 2 पाण्याच्या बॉटल घेतलेले आहेत. त्यानंतर हा जो खाऊ आणलेला आहे तो ठेवते. त्यानंतर एक साधा ड्रेस सुद्धा सांगितलेला आहे. तर हा एक फ्रॉक सुद्धा सोबत घेतलेला आहे. ही आहे टोपी. तर फायनली स्वराची बॅग भरून झालेली आहे. तर सकाळी लवकर उठून तिला आवरून आम्हाला स्कूलमध्ये जायचं आहे. तर आजचा ब्लॉग मी इथेच एंड करते. I hope की तुम्हाला माझा आजचा ब्लॉग आवडला असेल. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर भेटू उद्याच्या नवीन एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या.